काय कधी काय आता ठरलं का, का। ते आता काय घेतली का नाही घेतली काय त्यांचा पक्षांतर्गतचा प्रश्न आहे त्याच्यामुळे तो पहिला बी होताच आणि आता पण आहे आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही तो झालाय का नाही झालाय का पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला ही असली इगार का सुस्तीत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा ते अजितदादांना का कळत नाही आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत सगळे मंत्री आहेत यांना बी का लक्षात येत नाही तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार आहेत मंत्री आहेत त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत शिक्षण मिळणार आहेत राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत सुविधा मिळणार आहेत नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हमेशा विरोध करतो मराठा समाजाला मराठा समाजाच्या आरक्षणाला हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक आहेत कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही कारण हे जातीवादी असणारे लोक ओसायचं काम कोण करत आहे तर फक्त अजितदादा का करतायत हे कळत नाही मराठा समाजाच्या लेकराला कुठंतरी आशा लागल्या होत्या की अजितदादा आहे शिंदे साहेब आहेत हे आरक्षणाचा कुठं फाटा बसणार नाहीये परंतु जे आरक्षणाला विरोध करते त्यालाच दिलं जातं हमेशा हमेशा म्हणजे या याचा अर्थ असा होतो की जातीवादी लोक पोचण्याचं काम जाणून बसून आजी दादा करता येत असे शंका यायला लागली पण मला याच्यात असंही वाटतं परत पुन्हा तात्पुरता आनंद दिला असेल एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या जरा त्याच्या चार पाच माकडं जर नाराज होते तर मग आता थोडाफार गुलाल फिलाल उधळते दोन चार फटाकडे फिटाकडे ते लंगी फटाकडे वाटे वाजितेन ते थोडे फुसके आणि थोड्याफार उड्या आणते तात्पुरतं म्हणले असते जिल्हा परिषदेला तेवढंच इवळायचं नाही मग उलीतील उड्या आणून द्या ढोल फिला लावून मला वाटतं ते तात्पुरता आनंद असेल त्याचा घे म्हणा काय फरक पडत नाही त्यांनी आणि ते किती असला आम्हाला काय फरक पडत नाही पण मराठ्यांना मात्र सांगतो जर असं होणार असला हमेशा आमिषा मराठा आरक्षणाचे मारेकरी दादा करून जाणीवपूर्वक घेतले जाणार असले जाती जातीच्या गुंडाच्या टोळ्या चालवणाऱ्यांना मुद्दाम मंत्रीपद दादाकडून दिले जात असतील बल दिलं असतील तर मराठ्यांना सुद्धा या पुढच्या काळात एकजूट राहावं लागणार आहे सगळ्या पक्षातल्या कारण जरी अजितदादाचे मंत्री आमदार असले तरीही त्यांच्या मतदारसंघातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आमदाराच्या पोरापुरील सुद्धा गरज आहे मंत्र्याच्या पोरापुरीला गरज आहे शिक्षकाचे आहे बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचे आहे व्यावसायिकांच्या पोरापुरींना गरज आहे शिक्षकांच्या पोरापुरींना गरज आहे मग कोणी व्यव शेतकरी मराठा असू दे त्याचाही गरज आहे ते अजितदादा जाणून बुजून असं का, का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय पण मला याच्यातून शंभर टक्के वाटत की हो छगन भुजबळला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरता नादी लावलं दिसते चॉकलेट बहुते मला शंभर टक्के वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला जिल्हा परिषद पुरतं दिला असं खाना म्हणले असेल थोड्या उडी आहे आणि पुढं पुन्हा पुढं त्यांचं वीरजन पडल शंभर टक्के पुन्हा त्यांच्या आनंदावर वीरजन पडल असं वाटतं शंका तीच आहे तात्पुरतं दिलंय तेच खात छगन भुजबळांना दिलं जाणार आहे त्यामुळे अंजली जमान यांनी म्हटले की भ्रष्टाचित मी सांगितलं ना तुम्हाला की अजित दादा असं का वागतायत हे कळायला तयार नाही कारण कुठंतरी पोरांना वाटत होतं मराठ्यांच्या की चला अजित दादा आहेत शिंदे साहेब आहेत भाजप मधले अनेक शेकडो मराठ्यांचे आमदार मंत्री सध्या एका बाजूला आरक्षणाच्या बाजूने की मिळाला पाहिजे गोरगदेबांच्या लेखा पण हे जातीवादी लोक पोचण्याचं काम अजितदादा का करतायत ही मात्र मोठी शंका आहे कारण अजितदादाने याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे शंभर टक्के अजितदादाने याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे कारण त्यांचे जरी आमदार मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि जो विरोध करतोय त्याला जाणून बसून दिलं जात आहे अजितदादाच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी विरोध करायला पाहिजे होता की याला देऊ नका हा जातीवादी प्रचंड पण पुढं असंही वाटतं की याला तात्पुरता दिलं असेल तात्पुरता आनंद जरा मागे त्यांचे फटाकडे फिटाकडे वाजायचे राहिले होते फिल वाजायचे वाजायचं थोडे असं म्हणलं असनंद उड्या माकडायला चिंगड्या चांगल्या आहेत ना त्या संघ काही येवल्या वेळल्या संघ हान त्यान थोड्याफार उड्या गटरीत गुटरीत तिकडे तिकडं दुसरं काय फटाकडे वाजत राहिले त्यांचे मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला वाटलं असं आणला यायला आता नगरपालिका ते आता थोडं फार हे लय भारी येत हे डाव सगळं देऊन तर फोणीच असू शकतो हो नाटक टायमाला म्हणलं याला द्या जिल्हा परिषद नगर परिषद तर आरडन थोडं भाषणात तिकडे तिकडे जाऊन ओबीसी तेवढं मतदान पडत ते अशी शाळा असू शकते फडणवीस काही ना काही नाही शंभर टक्के असू शकतो काही ना काही नाही आता आठवड्यात असं ऐकायला होते की सगळ्या मंत्र्यांनाच फडणवीस साहेबांनी स्वतःचे ओळी दिले चार बघायला म्हणजे यांचं काही चलत नाही लय दशा झाली भाऊ यांची तुम्हाला जर नाव सांगायचं ठरलं ना राजेशाहीत वागलेल्या लोकांची सुद्धा दशा झाली हे बघा राजेशाहीत हटतच होते अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते दशा काय नारायण राणे साहेब मुख्यमंत्रीच होते काय दरारा होता काय दशा आहे आता विखे पाटील साहेब असे कितीक सांगू तुम्हाला ना नाव शेकडाने असते हे दोन तीनच घेतलेत म्हणजे हे दोन तीन नाहीत चांगले चांगले मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री निलंगे कर। आमचे राणासाहेब अ नाव सांगत मला काही कळत नाही असे कि किती मोठमोठाले घराने होते दशा केली त्यांनी म्हणजे मराठे द्वेष आणि मराठे संपवण्याचा विडा हे फडणवीसने घेतलेला आहे